केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मराठवाड्यातील शेतकऱ्यांसह औद्योगिक नगरीतील उद्योजकांना धरण न भरल्यामुळे चिंतेत टाकणाऱ्या येथील नाथसागर धरणामध्ये वरील धरणातून यंदा मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक मिळाली. त्यामुळे धरणाची पाणी क्षमतेची टक्केवारी पूर्ण झाली आहे. त्यामुळे संभाव्य पूर परिस्थितीचा धोका लक्षात घेऊन पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी नाथसागर धरणातून गोदावरी नदीसह कालव्यातून शेती सिंचनासाठी पाण्याचा विसर्ग सुरू केला होता. धरणातील पाण्याची टक्केवारी अठ्ठ्याण्णव पॉईंट पस्तीस टक्के कायम ठेवून आज सकाळी पाण्याची आवक कमी झाल्यामुळे पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव, धरण उपअभियंता विजय काकडे यांनी धरणाचे पाणी विसर्ग करण्यासाठी उघडलेले दरवाजे बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. नाथसागर धरणाच्या वरील भागातील नाशिक व छोट्या छोट्या धरणांसह बंधाऱ्याच्या परिसरात जोरदार पावसाने हजेरी लावली. त्यामुळे धरणाच्या पाण्याच्या टक्केवारीत क्षमतेपेक्षा वाढ झाल्याने जिल्हा प्रशासन प्रमुख तथा जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, तहसीलदार सारंग चव्हाण, पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता समाधान सबनीवार, कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, धरण उपअभियंता रायबोले विजय काकडे, नगरपरिषद मुख्याधिकारी संतोष अगाळे, पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी संयुक्तरित्या बैठक घेऊन गोदावरी नदीसह कालव्यातून पाण्याचा विसर्ग सुरू केला होता. मात्र वरील धरणातून येणाऱ्या पाण्याची आवक कमी झाल्यामुळे शुक्रवारी रोजी सकाळी धरणातून सोडण्यात आलेला पाण्याचा विसर्ग बंद करण्यात आला आहे. वरील धरणातून पाण्याची आवक पुन्हा सुरू झाल्यास पाण्याचा विसर्ग करण्यात येईल असे नियोजन धरण नियंत्रण कक्षातून करण्यात आल्याची माहिती धरण अभियंता विजय काकडे यांनी दिली आहे. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुळजकरसह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.